आजच्या कार्यक्रमाचं झेंडावंदन श्री मुख्याधिकारी गणेश पांडे सर करतील. झेंडावंदन झाल्यानंतर, राष्ट्रगीत झाल्यानंतर महाराष्ट्रगीत आपलं सुरू होणार आहे. आहे त्या पोझिशनलाच आपल्याला महाराष्ट्रगीत म्हणायचं आहे. मी
भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची.
दिसला का डॉग? ते सलामी देतो बघ. बाय, किती हुशार आहे.
आरोग्य विभागामध्ये आरोग्य विभागाचे मार्गक्रमण करत आहे. माननीय पालकमंत्री महोदयांच्या शुभहस्ते करण्यात येत आहे. स्मृतिचिन्ह देऊन आपल्या टाळ्या या त्यामध्ये सामील आहेत. कर्तव्य दक्षतेनं पालकमंत्री बुलढाणा. यानंतर मी स्क्वॉड्रन लीडर रुपाली पांडुरंग सरोदे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी बुलढाणा यांना विनंती करतो, आपण गौरव स्वीकारावा आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करावा. मान्य पालकमंत्री महोदयांना विनंती आहे. ध्वजदिन संकलन निधी सन 2023 बुलढाणा जिल्ह्याचा स्वीकारायचा मान्यवरांच्या हस्ते श्री फार्मर आयडी प्राप्त शेतकऱ्यांचा गौरव आहे. त्यानंतर श्रीमती प्रमिला रवी अप्पा व्यवहारे.
तत्पूर्वी श्री सुभाष लक्ष, त्यानंतर श्रीमती ज्योती सुभाष ठेंग यांना गौरवण्यात येत आहे प्रशस्तीपत्र देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते. यानंतर मी आमंत्रित करतो श्री सदाशिव शेलार, उपजिल्हाधिकारी, जिल्हा कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय. उत्कृष्ट महसूल अधिकाऱ्यांचा हा गौरव आहे. श्री सदाशिव शेलार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, बुलढाणा. उत्कृष्ट महसूल अधिकारी सन्मान. 3/11/24 रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भिंगारा येथे कारवाई करून गांजा लागवड केलेल्या शेतीवर त्यांनी छापा टाकला आहे. कौतुकास पात्र आहे. श्री विकास तिडके, राखीव पोलीस निरीक्षक, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, बुलढाणा. कर्नाटक राज्यातील मंगलोर येथे पार पडलेला साऊथ एशिया ॲथलेटिक्स ओपन चॅम्पियनशिपमध्ये दक्षिण आशिया खंडातील त्यांनी सुवर्णपदक मिळवलंय. श्री विकास तिडके, राखीव पोलीस निरीक्षक, बुलढाणा. यानंतर श्री शरद कडुबा गिरी, police head constable, buckle number 591, स्थानिक गुन्हे शाखा, बुलढाणा. सिंदखेड राजा लोणार येथील जबरी चोरी, घरफोडी यासारख्या गुन्ह्यांची उकल त्यांनी केली आहे. यानंतर श्री राजू.